मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण हा व्हिडिओ का काढत आहे, तर एका शेतकऱ्यानं घरगुती शेळ्या दोनच खरेदी केलेल्या होत्या आणि दोन शेळ्या घरगुती खरेदी कितीला केल्या आणि घरगुती शेळ्या खरेदी केलेल्याचा त्यांना फायदा काय झाला हे आपण आता जाणून घेऊ. यांचं नाव आहे दत्ता खताळ. नमस्कार.
नमस्कार.
आपण ही घरगुती शेळ्या खरेदी केल्या ना?
हा.
बरं, ही कुठल्या खरेदी केल्या?
शेख नरखेडमधनं.
नरखेडमधून.
हां, शेखच्या.
आता हे गाव आहे देगाव आणि इथल्या जवळचंच एक गाव आहे नरखेड, तिथल्या खरेदी केल्या. बरं, ही दोन शेळ्याची खरेदी केल्या, ही कशा खरेदी केल्या होत्या? गाभण होत्या, वेलेल्या होत्या, कशा होत्या?
येलेले होते.
वेलेल्या होत्या का? बरं, ह्या दोन्हीच्या मागं?
एकीच्या मागं पाट, एकीच्या मागं बोकड.
बरं, म्हणजे ही एक पिल्लू आणि ही एक पिल्लू ना?
हा.
बरं, दोघीला एक एकच पिल्लू पाठीमागं आणि दोन शेळ्या. वय ह्यांचं किती? म्हणजे पहिला रो, दुसऱ्या हाताच्या दोन्ही पण पहिला रो आहे त्या.
पहिला रो.
आपण कितीला खरेदी केल्या हो?
24ला दोन.
24,000ला दोन खरेदी केल्या. 24,000ला दोन खरेदी करून आता ह्यांना दिवस किती झालं?
4 महिने.
4 महिने झाले का? बरं, 4 महिन्यात मग ही पिल्ली चांगली मोठी दिसते की काय? शेळ्याचं दूध न काढता ह्यांना पाजलेलं आहे का वरण?
दूध न काढता पाजले, दूधच काढत नाही.
बरं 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 काय वरण खुराक ही काय?
नाही.
काय नाही. आता शेळ्या कशा आहेत त्या?
गाभण आहे ते.
गाभण आहेत आता? किती दिवस राहिलेत काय?
एकीचं राहिला एक महिना आणि हे 2-3 महिने राहिले तर पलीकडे, 3 महिने राहिले तर पलीकडे.
म्हणजे 2च महिन्याची गाभण आहे ती. हा.
हम्म.
ती 2 महिन्याची गाभण आणि ही?
महिना राहिला, 4 महिन्याची गाभण आहे.
ही 4 महिन्याची गाभण आहे. बरं, आता ही दोन जर पिली आपल्या शेळ्याची खरेदी आहे 24,000ची, ही दोन पिली जर विकायची म्हणलं तर अंदाजे ह्यांना पैसे किती येतील अंदाजे?
19, 18, 18, 19,000 रुपये.
18 ते 19,000 रुपये येतील का?
हम्म?
हं? 18 ते 19,000 रुपये येतील आणि 24,000ची आपली खरेदी आणि खरेदी केल्यापासून आपली ही पिल्ली विकायला आली 4 महिन्याच्या काळात. हां, म्हणजे आपल्याला परवडलं म्हणायचं.
हो.
आणि ही पिली विकसतोर तर एक शिळी व्यायला झाली.
झाली.
आता हिला काय एक होतील, दोन होतील, तो पुढचा विषय आहे.
होईल.
खुराक काय न ठेवता शेळ्या सांभाळायच्या?
खुराक नाही.
घरगुती जरी शेळ्यांची खरेदी केली अशी 12,000ला एक शेळी पडली, एक एक पिल्लू होतं पाठीमागं, तरी आपल्या शेळ्या कशा सवयीनं कशा द्या होय?
चांगले आहे ते.
चांगले आहे ना?
हम्म.
चरते द्या वगैरे चांगल्या, पळत नाही द्या, त्रास देत नाही द्या.
नाही नाही.
अशा पद्धतीनं खरेदी केली तरी आपला फायदा होऊ शकतो. धन्यवाद.